जेवण आवडलं?
जेवण आवडलं आणि जेवण बनवणारी पण आवडली. तुम्हाला माझ्या लग्नाबद्दल माहिती आहे ना?
हो, माहिती आहे.
मग तरी पण तुम्ही कसे काय लग्नाला तयार झाला?
आत्तापर्यंत सगळे निर्णय बाबांनीच घेतले आणि तेही अचूक. त्यामुळे यावेळेस सुद्धा माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यांनी जे काही निवडलं असेल ना ते योग्यच निवडलं असेल म्हणून. भरपूर कौतुक करत होते तुमचं ते, आणि तुमच्याकडे बघितल्यावर ना खरंच खात्री वाटली, जे काही करते आहे ते योग्यच आहे म्हणून.
कसं आहे कुसुम, बहुतेकदा माणसाला आयुष्यात लग्नाची एकदाच संधी भेटते आणि मला दोनदा भेटली आणि ती बी अशी गोड. हवा माझा तर होकार आहे, पण आता तू तुझं सांग.
माझा पण होकारच आहे.